मित्रांनो, समोरच बघा, अ, दिलदार मनाचा राजा माणूस म्हणजेच आपले राहुलभाई पाटील. दादा नमस्कार.
नमस्कार.
फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला की या पुसेगावच्या म्हणजे शेतकऱ्याच्या पंढरीच्या या मैदानामध्ये आपला अ, हिंद केसरी भारत केसरी मथुर शेवटी फायनलला राहिला.
धन्यवाद.
म्हणजे या मैदा- मैदानात फायनलला राहण्यासाठी अ, एवढी सारी गाडा मालक आले होते, पण नक्कीच आपला मथुरने करून दाखवलं. आणि नक्कीच पिंटू शेट मोडक यांचा आपला कॉकटेल नक्कीच भावाभावाची साथ, गुरु शिष्याची साथ लाभली आणि एक अ, गुलाल आपला होणार आहे आज. काय बोलताय दादा?
अ, सर्वप्रथम सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आणि जे चाहते आहेत मथुरचे फॅन फॅमिली कुटुंब आहेत त्यांच्या आशीर्वादाने आज अ, मथुर अ, सर्वप्रथम गटपास झाला होता. तेव्हाच अपेक्षा पूर्ण झाली होती का किमान एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आपण आलोय, आपली इज्जत राखली पाहिजे आपल्या बैलाने. नक्कीच इज्जत सुद्धा राखली. अ, जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे, प्रेक्षक आहेत, त्यांना सुद्धा खुश केलं आणि आजचा सेमी सुद्धा पास झाली आणि फायनलसाठी पात्र झालो. खूप आनंद वाटतो. आज अखंड महाराष्ट्र बघत असेल टी व्हीवर, यूट्यूबच्या माध्यमातून आज अ, जय जयकार चालू आहे. जेवढे पण नंदी आता अ, फायनलसाठी पात्र झाले, सगळ्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतो. सगळे नंदी आपले एकच आहेत, कारण की महादेवाचा वाहन आहे.
नक्कीच दा-
सगळ्या नंदींना अ, मी शुभेच्छा देतो फायनलसाठी जेवढे पात्र झाले तेवढ्यांना.
नक्कीच दादा, आज गुलाल तर झालाय आणि कॉकटेल बद्दल काय बोलाल? कारण का एक भावाशिवाय दुसरा भाऊ अपुरा आहे. आज पुरेपूर साथ दिली आपल्या कॉकटेलने. अ, गटाला थोडीशी आपल्याला नेहमीप्रमाणे मथुर थोडासा ना पहिल्या फेऱ्याला कमी दिसतो, पण दुसरे म्हणजे तुम्ही बोलता ना की दुसऱ्या फेऱ्याला जो जोर लावतो तो अप्रतिम असतो. काय बोलताय?
सहसा सेमीफायनल मथुर नाईंटी पर्सेंट कोणाला देत नाही.
बरोबर.
चुकून एखाद्या वेळी आजारी वगैरे असला तर मग उन्नीस वीस होऊ शकतो. पण आताच्या अ, काळामध्ये जेव्हा जेव्हा पळाला आहे सेमीला फक्त एकदा पराभव झाला आहे, बाकी अ, प्रत्येक ठिकाणी अ, सेमीला पास झाला आहे, एकदा या दोनदा झाला आहे खाली.
दादा, आता आपण बघा मुंबईमध्ये एवढे लोकांना पैरे दिले. अगोदर अ, मथुर मेहबूब एवन जोडी बघायला भेटायची, पण आता तुम्ही कुठेतरी चांगली नंदी अजून वरती आणण्याचा प्रयत्न करता. खूप सारे नंदी वरती आणलेत आणि अशाने कुठेतरी आपली गाडी कमी जास्त कुठे कधी पडली, पण अशाने एक चर्चा होती की मथुर संपला, मथुर संपला. काय बोलता, आज करून दाखवतोय मथुर?
नाही काय संपणारा म्हणजे आपण काय संपणाऱ्यामधनं नाही आहेत, ते सर्व जनतेला माहिती आहे. एवढाच आनंद आहे का महादेवाचा नंदी आहे. महादेवाने तिसरा डोला खोलल्यानंतर काही करू शकतो. तसंच लक्षात घ्या, मथुर माझा कधीही काही करू शकतो.
अ, सर आज आपल्यामध्ये नाही आहेत अ, दादा. आणि नक्कीच जसे अ, पिंटू पिंटू शेट तुमचे अ, आज अ, म्हणजे अ, एका बोलतात ना की मित्राला मित्रच धावून येतो, तसा प्र- तसेच पिंटू शेट धावून आले. तुम्हाला मागच्या वेळेस पैरा म्हणजे स्वतःचा पैरा तोडून दिला आणि आज स्वतःचा म्हणजे पैरा जुळवून आणला आणि तीही गाडी पण गुलालात राहिली.
स्वर्गीयवासी आपले रणजित निंबाळकर सर, आज सर आपले घाटावरती एवढे चांगले मित्र झाले होते का अतिशय या खेळाला आ- आनंद आणला होता आम्ही या दोस्तीच्या माध्यमातून. आज अ, पिंटू भाऊ मोडक असतील, पिंटू भाऊ मोडक आणि मी आणि जेवढे बैलगाडातील शर्यती शौकीन आहेत प्रत्येकजण या शर्यतीच्या पंढरीला खूप आनंद देतोय. तर आपण युवा पिढींना जाणून दिलं पाहिजे का दोस्ती काय असते, संबंध काय असतात, नवीन नवीन पैरे का केले पाहिजेत.
बरोबर आहे.
आज माझा नंदी पळतोय तर आपण नवीन नवीन पैरे करून त्यांना उंचावर आणले पाहिजेत. आयुष्यामध्ये कधी ना कधी आपल्याला आपण जो प्रामाणिकपणे राहिलेलो आहेत लोकांसोबत, अ, दुसऱ्या नंदींसोबत आणि आपण केलेले काबाड कष्ट आहेत त्या कष्टांचा कधीतरी फायदा चांगल्याच रीतीने आणि मथुरच्या पायावर पाय ठेवून आम्हाला एक गॅरंटी आहे आणि विश्वास आहे का आज ना उद्या एक नंदी आम्हाला मथुरच्या रूपाने देव देईल.
हम्म. दादा नक्कीच आता आपल्या दावणीला कॉकटेल आलाय, मथुर सारखाच पळतोय, मान खाली घालून पळतोय, पण स्पीड एकदम भारी आहे, दोन्ही कांदी पब्लिकने पळतोय.
लहान आहे अजून, अठरा महिन्याचा आहे.
हा.
आता त्याला जसं मथुरवर मेहनत केली होती तशी आता त्याच्यावर करू, प्रयत्न करू त्याला पुढे न्यायचं.
हम्म. दादा या भागामध्ये तुम तुमचे एवढे चाहते आहेत ना, सकाळपासून बघतोय, म्हणजे आम्हाला आता अं, पाच वाजता तुमच्यापर्यंत पोहोचायला भेटलंय. <laughs> काय बोलतोय या लोकांच्या प्रेमाबद्दल? बघा ना, सकाळपासून कंटिन्यू एवढ्यापेक्षा जास्त म्हणजे पब्लिक आहे तुमच्यासोबत,
आनंद वाटतंय. आज आमच्या का- आज सव्वीस जानेवारी अ, आपला सव्वीस तारीख आणि सत्तावीस तारीख हे दोन दिवस आमच्या मंदिरामध्ये अ, हे असते. सव्वीस तारखेला मंदिराचा बड्डे असतो, जो गुरुस्वामींनी स्वतःच्या हाताने आणि मेहनत करून आमचा मंदिर जो बनवला होता त्याची स्थापना केली होती सव्वीस तारखेला. तर सव्वीसचा काल तारीख होती, मी सव्वीसला दुपारीच निघणार होतो, पण पूजा असल्यामुळे मी निघालो नाही. सव्वीस आणि सत्तावीस असते, पण सव्वीसला सगळ्यात मोठा उत्सव असतो आणि गुरुस्वामींची परमिशन घेतल्याशिवाय मी निघत नाही तिथून. पण गुरुस्वामींनी परमिशन दिली रात्री साडे दहा अकरा अकरा वाजता मंदिरामधनं साडे अकराला का आता तू जाऊ शकतो. मग त्यांच्या आशीर्वादानेच आज इथे आलो. सेवागिरी महाराजांनी सुद्धा आशीर्वाद दिला. जसेच माझे अ, स्वामी समर्थ असतील, अय्यप्पा स्वामी शबरीमला, ते सुद्धा मला अ, या चांगल्या रीतीने पावतात आणि त्यांच्याच आशीर्वादाने आज पुढे चाललो.
दादा सेवागिरी महाराजांचं प्रेम तर आहे, पण या लोकांचं एवढं प्रेम आहे, यांच्याबद्दल बोला ना एक शब्द.
त्यांच्याबद्दल बोलू तेवढा कमीच आहे, कारण की त्यांच्याच आशीर्वादाने ते जे हॉप्स देतात अ, आणि अ, ते जे अ, ऊर्जा देतात त्या ऊर्जेनेच मथुर आणि मी अ, पूर्णपणे ताकद लावतो का जास्तीत जास्त गुलालात आपला मथुर राहील कसा ना, चांगले प्रयत्न करत असतो आम्ही. आणि त्यांची साथ नसती तर आज मी इथपर्यंत नसतो पोहोचलो.
बरोबर.
आयुष्यामध्ये घेणाऱ्यांनी घेत राहावे, देणाऱ्यांनी देत राहावे, असे काही आपल्या म्हण आहेत. पण हे जी जनता आहे, हे जनतेचा प्रेम सदैव मी मध्यंतरात पण बोललो होतो का पडते कालात सुद्धा तुम्ही असाच प्रेम द्या, असाच आशीर्वाद द्या, विसरू नका. चांगल्या कालामध्ये तर तुम्ही सगळे सोबत असता, पण पडत्या कालामध्ये सुद्धा कधी कुठे कमी पडलो या चुकलो तेव्हा सांभाळून घ्या. तुमच्या या लहान भावाला या तुमच्या मित्राला याच्या पुढं त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं असं काहीच नाही. पण ते मी इकडं आल्यानंतर वेडे होतात, दिवाने होतात फोटो काढण्यासाठी.
बरोबर,
त्यांचा प्रेम आहे, आशीर्वाद आहे.
शंभर टक्के.
चांगले चांगले आहेत, फौजी असतात. आता तिथे कमीत कमी चार ते पाच जण फौजी भेटले मला.
हम्म
आज ते सीमेवर काम करतात, पण त्यांना सुद्धा किती आनंद आहे. आज काश्मीरला आमचे एक फौजी आहेत, ते सुद्धा शुभेच्छा देत आहेत.
बरोबर आहे,
अहो, देशासाठी काम करणारे हुतात्मा या फौजी, आज जे फौजी आपल्यासाठी काम करतात ते सुद्धा फोन करतात, शुभेच्छा देतात. म्हणजे त्यांचा एक प्रेम आहे, आशीर्वाद आहे, फॅन्स आहेत. मग त्यांच्यामुळे थोडी ताकद वाढते ना. मैदानामध्ये आल्यानंतर एवढे फॅन फॅमिली, त्यांना पण थोडी मजा येते.
बरोबर
त्यांना पण वाटतंय की आता आज राहुल दादा आले तर होऊ शकतो काहीतरी. मी पण पूर्णपणे जेवढे माझे उपवास आहेत उपवासाची ताकद लावत असतो. देवाला हाक मारतो, बाबा आमच्या मथुरला ताकद दे पळण्यासाठी, ऊर्जा दे.
हम्म
तसेच आपले एलकोट एलकोट जय मल्हार आहेत, त्यांचा वाहन आहे घोडा, असाच घोड्यासारखा मथुरला पलवत ठेवा आयुष्यभर, तुझ्या वाहनासारखा, हेच प्रार्थना करत असतो नेहमी.
बरोबर, शंभर टक्के. बरोबर आहे दादा. दिवसेंदिवस ही फॅन फॉलोईंग वाढताना नाही दिसते का तुम्हाला? डोळ्यासमोर तुम्ही बघताय की ही फॅन फॉलोईंग खूप जास्त वाढते, मथुरची पण तुमची पण.
तीच आपली धनदौलत आहे.
शंभर टक्के.
जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहेत हेच माझी धनदौलत आहे. हे त्यांचाच. हे बाबा आता बंद कर, यांना फोटो काढू दे.
ए भाई, मथुर बद्दल काय बोलता तुम्ही? बिंजोरचं भाष्य आहे का नाही?
भाई ही काही ही काही बघा, ही एक आहे बघा.
दादा दादा एक प्रश्न दादा, अं, अनेक वेळेस तुम्ही नसताना मथुर हरला असेल.